जिंदाबाद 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 जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. अरे जिंदाबाद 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 जिंदाबाद. बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद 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 जिंदाबाद. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा. बाबासाहेब आंबेडकर आमच्यासाठी देव आहे. बाबासाहेब या देशाचा बाप आहे. बाबासाहेबांमुळं, संविधानामुळेच तू आज त्या संसदेत त्या ठिकाणी गृहमंत्री म्हणून आहे. तुला पद फक्त संविधानामुळे आहे आणि तू बाबासाहेबांच्या बद्दल तू बेताल वक्तव्य त्या ठिकाणी करतो. तुला एवढंच या ठिकाणी आम्ही सांगतो की या देशात देशाची तू माफी माग आणि त्या देशाबरोबर या देशात आता दलित समाज हजार नाही, लाखोत नाही, तो कोटीत आहे, कोटीत. आणि देशामध्ये दलितांची सत्तावीस कोटी लोकसंख्या या देशामध्ये आणि निव्वळ दलित समाजच बाबासाहेबांना मानित नाही, प्रेम करीत नाही, तर अखंड भारत देश बाबासाहेबांवर प्रेम करणारा अखंड भारत देश आहे. त्या तमाम भारत देशाची तू माफी मागितली पाहिजे. मी तुमचा त्या ठिकाणी गृहमंत्र्याचा मी त्या त्याचा धिक्कार करतो. कुठल्याही पक्षाचे असो, कुठल्याही जातीपातीचे असो, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही. परंतु ज्या ज्या वेळेस बाबासाहेबांबद्दल विरोधात ज्या ज्या वेळेस बेताल वक्तव्य केलं जाईल, त्या त्यावेळी भीमसैनिक हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि अशी बेताल वक्तव्य आता इथून पुढं भीमसैनिक आता खपवून घेणार नाही, असे मी या ठिकाणी विनंती करतो. आणि त्यांनी लवकर लवकर जर माफी नाही मागितली तर आता फक्त महाराष्ट्र बंद होणार नाही, तर पूर्ण भारत देश बंद होईल, याची केंद्राच्या सरकारने त्या ठिकाणी नोंद घ्यावी आणि अमित शहाने लवकर लवकर या देशाची माफी मागावी, अशी मी या ठिकाणी राज्य सरकारला, केंद्र सरकारला विनंती करतो. आणि केंद्रीय गृहमंत्री यांनी केलेल्या बेताल वक्तव्याचा मी समस्त भीमसैनिक जामखेड तालुक्याच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आज या ठिकाणी मुस्लिम समाजातील देखील युवक हृदय सम्राट वसीमभाई बिल्डर हे देखील या ठिकाणी निषेध नोंदवण्यासाठी आलेले आहेत. आपण सर्वांनी या ठिकाणी शांततेत निदर्शने या ठिकाणी केलेले आहेत. आलेले सर्व भीमसैनिक, रात्री आपण अचानक निवेदन केलं, मोठ्या संख्येने, शेकडो संख्येने या ठिकाणी भीमसैनिक या ठिकाणी उपस्थित राहिले. आपण काही भीमसैनिकांचं म्हणणं होतं की जामखेड बंद ठेवा, परंतु आपण आता परभणीचा आपण काल परवा निषेध केला. वेळोवेळी काय ना काही काय ना काही ग- गणित संविधानाची प्रतिकृती फाडली जाते, ग- गणित अं, बाबासाहेबांबद्दल बेताल वक्तव्य केलं जातं. पण जोपर्यंत सूर्य अं, सूर्यचंद्र आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव आहे. त्यामुळे सूर्य फुंकर मारून सूर्य कधी विजत नसतो आणि बाबासाहेब हे सूर्य आहेत. त्यामुळे कुणी किती वेळ उद्या आपल्या रक्तामध्ये बाबासाहेब आहेत. आपण ज्या ज्या वेळी विरोधात बाबासाहेबाचे कोणी बोललं त्या त्यावेळेस आपण रस्त्यावर उतरणार. आणि इथून पुढच्या काळामध्ये जर कुणी आता बाबासाहेबांच्या बद्दल जर कुणी बोललं तर आता आम्ही तीव्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन करणार, असं मी या ठिकाणी इशारा देतो आणि झालेल्या घटनेचा मी निषेध करतो.